आता आम्ही सगळीच भावंडं हळूहळू उतारवयाची होतोय. काळाच्या थपडांनी माणसाचा चेहरा बदलतो असं आम्हाला सगळ्यांनाच, ते मला तरी पटत चाललंय. पण या साऱ्याला अपवाद आहे ती म्हणजे आमची बेबी, म्हणजे वर्षा. अजूनही तिचा चेहरा तसा सतेज आणि व्यक्तिमत्वही सदा तरुण असल्यासारखं, सदा उत्साही, खूप हौशी. अगदी लहानपणी तर ती खूपच सुंदर दिसायची असं ताई सांगायची. 45-46च्या काळात ताई आणि पप्पा Kolhapur च्या न्यू महाद्वार रोडवरच्या मेस्त्रींच्या बंगलीत राहत असत. Kolhapur च्या चित्रपट क्षेत्रात पप्पा हळूहळू जम बसवत होते. मेस्त्रींच्या बंगलीपासून एक दोन घरं सोडून विख्यात कला महर्षी बाबूराव पेंटर राहत असत. लहानगी बेबी अनेकदा खेळता खेळता त्यांच्याकडेही जायची. बाबूराव एखादं स्केच करण्यात किंवा चित्र रंगवण्यात तल्लीन झालेले असायचे. ही त्यांची चित्रसमाधी बेबी न्याहाळायची. कधी कधी काही काही प्रश्नही विचारायची. एवढंच नव्हे तर गंभीर प्रकृतीचे बाबूराव पण त्या सुंदर चिमुकलीला बघून त्यांच्या लांब लचक दाढीतून सुद्धा कधी कधी हसू उठायचं. ते त्याला म्हणायचे, बेबी तुझं नाक मला दे. कशाला? ती बावरून विचारायची. अगं मला या चित्रातल्या बाईला लावायचंय. आणि मग खरंच हे आजोबा आपलं नाक चित्राला लावण्यासाठी काढून घेतील त्या भीतीनं बेबी तिथून दम ठोकायची. पण थोरली म्हणून असेल, सुंदर म्हणून असेल, काय असेल ते असो, पण तिचा नेहमी रुबाब असायचा. शाळेत असताना सुद्धा तिच्या मैत्रिणी तिची मिजाज सांभाळण्यात गढून गेलेल्या असायच्या. आमच्या मॉडर्न हायस्कूलमध्ये आडनावानं हाक मारायची प्रथा होती. म्हणजे तळेगावकर आडनाव असेल तर तळ्या आणि माडगुळकर नाव असेल तर माड्या. एक मुलींच्या बाबतीत तळे आणि माडे. एकदा शाळा संपल्यावर बेबी मला घेऊन घरी निघायच्या तयारीत होती. हे कंटाळवाणं कामही ती बिचाऱ्यांनी नाईलाजानी करत असावी. एवढ्यात तिच्या वर्गातली एक मुलगी पळत पळत तिथं आली, म्हणाली, ए माडे, ए माडे, रागवू नकोस पण तू फार शिष्ट आहेस.
पण खरंच तिला असंख्य मैत्रिणी होत्या आणि त्या तिच्याकरता अक्षरशः जीव टाकत. मला अजून तिची शिरोडकर नावाची गोव्यानीज मैत्रीण आठवते. बेबीला आवडायचं म्हणून खास तिच्यासाठी मटण किंवा मासे करून ती पाठवायची. आमच्या घरी कडक शाकाहारी वातावरण, म्हणजे पप्पा बाहेर नॉनव्हेज खात असत, पण ह्या आम्हाला माहीत नव्हतं. त्यामुळं शिरोडकरनी पाठवलेल्या डब्याचं आम्हाला सगळ्यांना प्रचंड अप्रूप वाटायचं. <laughs> बेबी आणि लता कॉलेजमध्ये जाऊ लागल्या तेव्हा पप्पा हिंदी चित्रपटसृष्टीत अक्षरशः शिखरावर होते. दो आखे बारा हात, गुंज उठी शहनाई, एका पाठोपाठ त्यांचे चित्रपट यशस्वी होत होते. पप्पांच्या लोकप्रियतेची झळाळी बेबी आणि लताला चाखायला मिळालीच असणार. पण त्या एवढं सुद्धा वावगं वागल्याचं मला आठवत नाही. हिंदी सिनेमे पाहणं, त्यातली गाणी मनसोक्त गुणगुणणं आणि रोज नियमानं डेक्कन जिमखानावरच्या पूनम हॉटेलपर्यंत फिरायला जाणं, ही त्यांची मॅक्झिमम चैनीची कल्पना. कधीतरी दुपारच्या वेळी नटून थटून त्या सिनेमाला जायला निघताना त्या निळ्या खुर्चीवर नेमके पप्पा विराजमान झालेले असत आणि त्यांच्या नजरेला त्या पडत असत. आणि मग पुढचा ठरलेला संवाद अगदी नियमाने होत असे. कुठं सिनेमाला का? ओ, या दोघी आचार्या का विचारा होऊन उत्तर देत. कुठल्या? पप्पांचा ल्या लांबवत प्रश्न. आणि मग दिल देके देखो किंवा असलं काहीतरी तत्सम नाव त्या कसंबसं उच्चारित. छान छा भरपूर लांबवलेला उद्गार ऐकतच त्या दोघी तिथनं पळ काढत. बेबीला पांढऱ्या शुभ्र साड्या स्टार्च करून वापरायची फार हौस. त्यासाठी अनेकदा स्वतःच्या साड्यांना ती स्वतः स्टार्च करायची आणि त्या साड्यांना इस्त्री करून आणण्यासाठी मी आणि आमचा कुमार वाकडेवाडीतल्या भैयाच्या दुकानासमोर अक्षरशः तासनतास उभे असायचो. बेबीसारख्या तिच्या मैत्रिणीसुद्धा स्टार्चच्या भुकत्या. सेट सेट असा त्यांचा एक परवलीचा शब्द होता. चल ग वर्षा, सेट सेट वगैरे. एक प्रभा गुप्ता म्हणून तिची मैत्रीण होती. तिच्या वडिलांचं ऐन मंडईत मिठाईचं मोठं दुकान. अनेकदा तिच्या सूचनेवरून तिच्या दुकानावरचा एक नोकर गरम सामोसे, जिलब्या वगैरे घेऊन यायचा आणि त्याचं स्वागत बेबीपेक्षा आम्ही तिची भावंडच आनंदानं करत असू. शिरूनं तर एक वेगळी टर्मिनॉलॉजी ठरली होती. ती म्हणजे प्रभागडचा मनुष्य म्हणजे प्रभागडी, प्रभाबाई वगैरे. प्रभाचा माझ्या बाबतीत घडलेला एक असाच गमतीशीर किस्सा मला आजही आठवतोय बरं का. मी कॉलेजच्या पहिल्या किंवा दुसऱ्या वर्षाला असावा.
डायनिंग टेबलाशी बसून मेहताब तेरा चेहरा असं एक हिंदी गाणं चांगलं आळवून आळवून म्हणत होतो. प्रभा हसत हसतच आत आली म्हणाली, कोणातरी चेहरा एवढा मेहताब आहे, सांग तरी, अरे म्हणजे जमवून देते. मी तर नुसता लाजून चूर. स्वतःचे कपडे स्वतः धुवायची सवय बेबीला लावली ती तिच्या विजू असईकर नावाच्या मैत्रिणीनं. पंचवटीच्या थोडं पुढे गेल्यावर असणाऱ्या गोडबोले पार्कमध्ये ही चुणचुणीत मुलगी राहत असे. कॉलेजमध्ये असतानाच तिचं क्रिकेटियर दत्ता गायकवाडांशी छान प्रेम जमलं होतं. पुढे त्यांनी लग्नही केलं. इन्सिडेंटली मी आयुष्यातला पहिला जो मृत्यू पाहिला ना, तो तिच्या वडिलांचा. तोपर्यंत हॉस्पिटल काय असतं, मरण कशाला म्हणतात हे सुद्धा मला माहिती नव्हतं. आज तिचे पती दत्ताजी गायकवाड एक प्रतिथयश बांधकाम व्यावसायिक आहे. हे सगळं जरी असलं तरी पहिल्यापासूनच बेबी प्रचंड मोडी. रात्री सिनेमाला जायचं तर प्रत्यक्ष जाईपर्यंत तिचा चारदा निर्णय बदलायचा. आम्ही भावंड अर्थातच याच्याविरुद्ध बंड करायचो. एकदा तर तिथं होय नको असं चाललेलं असताना तिच्या तिकिटावर दुष्टपणाने स्वतः सिनेमाला गेलेलं मला आठवतंय. शिवाय कुठल्या क्षणी तिला कशाचा कंटाळा येईल याचाही नेम नसेल. एकदा पन्हाळ्याला भरपूर तयारीनिशी कुटुंब कबिल्यासकट आम्ही जाऊन पोचलो आणि त्या बंगल्यात आम्ही पाठ टेकतोय तोवर ही म्हणाली, शिबाई कंटाळा आला. पण हौशी तशीच बरं का. एकदा आम्ही सगळे भानुविलास थिएटरमध्ये कुठलं तरी एक पिक्चर बघायला गेलो होतो. पिक्चर संपण्यापूर्वीच काही क्षण मी सगळ्यांना आग्रहपूर्वक थिएटरच्या बाहेर काढलं, कारण एकदा गर्दी झाली की मग रिक्षा मिळणार नाही. हा माझा अत्यंत व्यवहारिक दृष्टिकोन. तरी माझ्यावर अगदी भयंकर चिडली. कारण काय तर म्हणे, बाबांनी इतकी घाई केली की माझी नवीन साडी कुणी पाहिलीसुद्धा नाही. एकदा रात्री 3 वाजता तिनं ताईला तिचं कपाट उघडायला भाग पाडलं होतं, कारण तिला तिची नवीन आणलेली काळी साडी पाहायची होती. पण आमची बेबी अभ्यासातही अतिशय व्यवस्थित असावी, कारण अजिबात गाजावाजा न करता ती सहजपणे द्विपदवीधर झाली. पप्पांच्या तिच्या लग्नाची काळजी लागली, पण ही काळजी थोडीशी वेगळ्या प्रकारची होती बरं का. पाहिल्या पाहिल्या प्रत्येक स्थळाची तिला पसंती येत असे, तिलाच कोणी पसंत पडत नव्हतं. बरं, हे पप्पा त्यांच्याकडे आलेल्या मित्रमंडळींना सांगायचे तेही तिला आवडायचं नाही. पण मग सुधाकर पारख्यांचं स्थळ आलं आणि मग सारं वातावरण क्षणात बदललं.
हा सतेज सावळा उंचापुरा आणि विनम्र जावई पप्पांना मनापासून आवडला. पारखी मंडळी प्राचीन परंपरांवर मनापासून प्रेम करणारी. लहानपणापासून मुक्त वातावरणात वाढलेल्या बेबीनं जाणीवपूर्वक नव्या संस्कारांना आपलंसं करण्याचा प्रयत्न चालवला. विवाहासाठी म्हणून पप्पांनी एक सुंदर विहीण रचली होती. आशाबाईंनी ती तत्परतेनं ध्वनिमुद्रितही केली होती. ओटीत घातली मुलगी विहीणबाई, ओटीत घातली मुलगी विहीणबाई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी. दिवस जात होते. बेबीच्या संसार वेलीवर दोन सुंदर फुलं उमलली. आम्ही मुलं मेवण्यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवसाय उभारण्याची स्वप्न पाहू लागलो. हळूहळू आमच्या स्वप्नांनाही आकार यायला लागला. 72 सालातली ती चांदणी रात्र आजही माझ्या डोळ्यासमोर जशीच्या तशी उभी आहे. परशुराम सोळांकुरकर नावाचे पप्पांचे खूप जुने मित्र त्यांना भेटण्यासाठी Kolhapur आहून मुद्दाम आलेले होते. आमच्या नवीनच उभारलेल्या प्रिंटिंग प्रेससमोरच्या अंगणात भोजनोत्तर दोन अगदी जुन्या मित्रांची झकास मैफल रंगली होती. भावना विवश आवाजात पप्पा सांगत होते, मास्तर, आज मी पूर्ण सुखात आहे. मुलं व्यवसायाला लागली आहेत. थोरल्या मुली आपापल्या सासरी सुखानं नांदतायत. अहो, इथवर पोचू असं त्या काळात वाटलं तरी होतं का? थोडा वेळ त्यांचा हा सुखसंवाद ऐकून मी झोपायला निघून गेलो. त्याच रात्री 3 वाजता पंचवटीतला फोन खणखणला. एक भयंकर बातमी वज्राघातासारखी पंचवटीवर कोसळली. सुधाकर पारखे आंध्र प्रदेशात झालेल्या एका मोटार अपघातात निवर्तले. त्या अकल्पितानं पपांसकट अवघ्या पंचवटीचीच पटकथा बदलली, कायमची बदलली.